बेकायदेशीर भंगार वाहतूक करणारा ट्रक मनोर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. स्थानिक नागरिकांनी हा ट्रक पकडून दिलाय. मात्र बेकायदेशीर ट्रकवर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मुंबई वडोदरा एक्सप्रेस उभारणी लगत लागणारं लोखंडाचे भंगार घेऊन जात असलेल्या बेकायदेशीर ट्रकबाबत स्थानिक नागरिकांनी मनोर पोलिसांना 28 एप्रिल रोजी माहिती दिली होती. या बेकायदेशीर भंगार वाहतूक करणाऱ्या ट्रकसोबत कोणत्याही प्रकारची कागदपत्रे नसल्याने पोलिसांनी ट्रक मनोर पोलीस ठाण्यात नेला. मात्र 2 दिवस उलटून देखील बेकायदेशीर ट्रकवर मनोर पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. यामुळे या प्रकरणी ट्रक पुढे कागदोपत्री कायदेशीर होतोय की पोलीस कारवाई करतायत हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.